नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भाजपचे इंदापूर शहराध्यक्ष शकील सय्यद यांची भाजप पक्षातून हकालपट्टी. भाजप तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार यांची माहिती. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे. इंदापूर शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याने त्यांची भारतीय जनता पक्षातून व शहराध्यक्ष या पदावरून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती इंदापूर तालुका भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार यांनी दिली आहे. शरद जामदार म्हणाले की भाजपचे शहराध्यक्ष शकीलभाई सय्यद यांनी वेळोवेळी पक्षांनी दिलेले आदेश धुडकावत पक्षविरोधी भूमिका घेतल्या होत्या. ते अनेक बैठकींना अनुपस्थित होते. वेळोवेळी सूचना देऊनही त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्या. या सर्व घटनेची दखल घेऊन त्यांना पक्षाच्या शहराध्यक्ष पदावरून तसेच सदस्य पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात येत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने आपलं स्वागत करतोय. आज तातडीने एक महत्त्वाची माहिती आपणासमोर देण्यासाठी आज आपण प्रेस आयोजित केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद हे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. तसेच अनेक वेळा सूचना देऊनही पक्षादेश पाळत नाहीत. त्याचबरोबर पक्षविरोधी कारवाईमध्ये सतत सक्रिय असतात. या सर्व गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद यांची आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्व पदावरून आणि शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. शकील सय्यद हे आता भारतीय पक्षाचे, भारतीय जनता पार्टी या पक्षाचे कोणतेही राजकीय पदाधिकारी आजपासून ते नाहीत, याची आपण नोंद घ्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.